सह्याद्रीच्या डोंगर रांगेत निसर्गरम्य वातावरणात वसलेला एक अद्भुत किल्ला म्हणजेच किल्ले माहुली. 2815 फूट उंचीचा हा किल्ला इतिहासप्रेमी, ट्रेकर्स आणि छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या भक्तांसाठी एक पवित्र स्थळ आहे. माहुली किल्लाच म्हणजे शौर्य, निसर्ग आणि इतिहास याचा सुंदर मिश्रण आहे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Thrilling Yatra. तर आज आपण आलो आहे किल्ले माहुली इथे. तर आपल्यासोबत अमन आहे. अमन भाई, अमन शूटिंगमध्ये बिझी आहे.
नमस्कार मित्रांनो.
अमनचा भाऊ अनुराग आणि त्याचा मित्र सचिन. तर आज आपण 4 जण टोटल जातो आहे माहुलीगड सर करायला. जसं इथं लिहिलं आहे सकाळी 7 ते 12 आपली एंट्री येते आणि 5च्या आधी रिटर्न यायचं आहे. ही एक वाईल्ड लाईफ सेंचुरी असल्यामुळे लवकर लवकर यायचं रिटर्न. तर आता इथं आमची अशी एक फी घेतली, प्रत्येकी 30 रुपये, 120 रुपये झाले चौघांचे. तर हा रस्ता असा काही लांबपर्यंत येतो, त्याच्यानंतर आपल्याला असा एक ऑफरोड सुरू होतो. म्हणजे हा वन्य विभाग असल्यामुळे इथं खूप काही डेव्हलपमेंट होतं आहे हळूहळू. आता जसं की हा एक रोड बनवला मागे तो. आता इथून आपल्याला जायचं पुढे. आता कमीत कमी 7 ते 8 मिनटं आम्ही चाललो. ती कंटिन्यू ट्रेल पकडून आलात ना पुढे, मग हा एक आपल्याला एक ब्रिज लागतो. तो ब्रिज क्रॉस करून गेल्या पुढे मग चढायला आपली स्टार्ट होते माहुली गडाकडे. आणि आमच्या अमन भाऊने सांगितले की ही ट्रेल स्ट्रेट पकडून गेलात की तिथे एक वॉटरफॉल आहे, आपण मग तिथं जाऊन पोचू. सध्या इथं आपण जरा फोटो काढू आणि मग जाऊ. आता असं एक कंटिन्यू चढान भाग लागला आहे, तो आता वरपर्यंत घेऊन जाईल पूर्ण. कसं वाटतं अमन?
फाटली.
<laughs> नाही, ह्युमिडिटी काहीतरीच आहे आणि त्याच्यात म्हटलं तर ही चढण थकवते. आणि तसे पण
हाय एंड्युरन्स आहे.
2 महिन्याने trekking करतोय, काय एक्सपेक्ट करू शकतो मी स्वतःकडून. आता इथे जसे आपण बघू शकतो की हा दगडाला कार्व केलं आहे प्रॉपर, म्हणजे कोणते तरी वास्तू असेल और पायऱ्या इथून स्टार्ट असतील गडाच्या. आणि आता पूर्ण प्रॉपर असेंड आहे, आपल्याला जायचं आहे तिथे.
आता इथून आम्ही आलो, तो जो आता येणारा रस्ता होता तो पूर्ण चढाण होता, तर जरा एक्झॉस्ट झालं त्याच्यात, हार्टबीट खूप फास्ट झाली. किती महिन्याने trekking करतो आहे?
लास्ट टाइम फेब्रुवरी में किया.
माझी एप्रिल स्टार्टिंग, त्यामुळे दम खूप लागतो आहे. तर 40 ते 50% आमचा ट्रेक कंप्लीट झाला आहे. इथे एक छोटासा हॉल्ट बोलू शकतो, समोरच आपलं गड आहे. तर आता हा एक शॉर्टकट म्हणून वापरून आलो. आता आता स्ट्रेट वरती जाऊ आणि आता पटपट ट्रेक कवर करू. जस्ट हॉल्ट घेतला अमननी की रस्ता नीट येईल, पण काय फायदा नाही झाला आमचा हॉल्ट घेऊन. अजून स्टीप झाली ती चढाण, कंटिन्यू अशी चढाण आहे. इथून पण पूर्ण स्टीप होतं. आता इथे एक माणूस जाईल एवढीच जागा आहे फक्त. निमुळता रस्ता बोलू शकतो आपण याला. ट्रेक जरा मोठी आहे, पण जे आपल्याला व्ह्यूज भेटतात ना इथून बघायला ते खूप सुंदर आहेत. म्हणजे आता इथं ना समोर या झाडांमध्ये तुम्हाला सफेद सफेद दिसते, तिथून असे ढगं वरती येत आहेत. हे खूप चांगलं, म्हणजे मनाला असं भावतं अशी जागा ही, चांगली जागा आहे. एकच नंबर असा व्ह्यू आहे इथून. आपला हा इथं mahuli fort आहे, आपल्याला इथं जायचं आहे. पण व्ह्यू बघा, आता हळूहळू ढगं अडकत चाललेत व्हॅलीमध्ये. तर ट्राय करू आता पटपट जाऊ लवकर, त्याच्यामुळे एखादी क्लाउड बेड भेटावी. सो ऑलमोस्ट आपला आता 80% ट्रेक कवर झाला आहे बोलू शकतो. समोरच आपला mahuli fort आहे. तर इथे येईपर्यंत पूर्ण एक्झॉस्ट झालो. आता थोडंसं इलेक्ट्रॉल पिला आम्ही जरा, त्याच्यामुळे जराशी एनर्जी आली. इलेक्ट्रॉल कॅरी करा, कारण की इलेक्ट्रोलाइट्स आपल्या बॉडीमधून लूज होत राहतात trekking मध्ये, तेवढी एनर्जी येत राहील आपल्याला सारखी. आता ही एवढीशी जी पायवाट आहे ती पकडून आम्हाला वरती जायचं आहे. आणि इथून पण जराशी अशी क्लाइम्बिंग टाईप बोलू शकतो आपण, हलकी हलकीशीच आहे पण सेफ आहे, इतकं काही रिस्क नाही त्याच्यात. आता ह्याच्यातून जायचं आहे मधल्या व्हॅली, व्हॅली नाही बोलू शकत, मधल्या गॅपमधून. चलो मग आता स्टार्ट करू वरती. दिख रहा है क्या बरोबर?
दिख रहा है, दिख रहा है.
इथं वरती चढायचं आता आपल्याला.
थोड़ा नीचे है, थोड़ा नीचे किया थोड़ा टिल्ट।
हाँ हाँ, वो जानबूझ के किया टिल्ट. ये आ तू, तेरा हाथ पकड़ता है.
इधर से ना
हाँ, वो साइड से.
आता हूँ मैं.
थोडासा म्हणजे माहुली फोर्टमध्ये काही काही पॅच असे आहेत की थोडे रिस्की बोलू शकतो, कारण की एका साईडला कातळगडा आणि एका साईडला डायरेक्ट दरी आहे. थोडा आहे ना आम्हाला रिस्की.
ये साइड देखना पूरा.
हे बघा ना, आता जिथं मी उभा आहे तिथून खालचंच दिसणार आणि डायरेक्ट खाली दरी. ठीक आहे, चढू आता, काय इतकं हे नाही. जर इथे येत असाल तर इथे एकही स्टॉल नाही आपल्या रस्त्यामध्ये, एक पण स्टॉल भेटणार नाही. तर पाण्याची बॉटल आपली कॅरी करा, मिनिमम 2 लिटर कॅरी करा, कारण की पावसाळ्यात पण 2 लिटर इनफ नाही आहे सध्या आम्हाला तरी.
लोग में पता है बहुत डार्क जोक चलता है।
3 लिटर मिनिमम चालेल, कारण की खूप थकवणारा ट्रेक आहे. कारण की तुम्ही बघू शकतात की कुठून स्टार्ट होतो असा असा आणि इथून वरती येऊन मग अजून पण वरती जायचं.
कर रहे इतना डार्क।
अजून आम्ही वरती पोचलो नाही. आम्हाला ट्रेक स्टार्ट करून ऑलमोस्ट 3 तास झालेत, अजूनही वरती पोचलो नाही. तर लॉंग ट्रेक आहे, खूप थकवणार आहे. तर इथे एक प्रिंट, म्हणजे प्रिंट नाही बोलू शकत, टॅटूवाला झाड आहे.
चलो
हे बघा टॅटू, हे व्हाईट व्हाईट जे असतं ते हातावर चिपकून जातं.
वापस वापस।
तर माहुली फोर्टचा जवळचा रेल्वे स्टेशन बोलायला गेलं तर आसनगाव रेल्वे स्टेशन आहे. तिथून आपण शेअरिंग ऑटो करायची, ती पर पर्सन आपल्याला, पर पर्सन नाही बोलू शकत, एका ऑटोचे आपण 250 रुपीज पे करतो. आणि त्या ऑटोवाल्याचा नंबर घेऊन ठेवायचा, कारण की इथं रिटर्न ऑटो नाही आपल्याला जायला. आणि खाली आपल्याला एक चेकपोस्ट आहे, तिथे आपली इन्फॉर्मेशन घेतात आणि 30 रुपये एक एंट्री फी आहे. आणि टाईम बाउंड ते मी मगाशी सांगितलंच तुम्हाला की 12 नंतर तुम्हाला एंट्री नाही इथे, 7 ते 12 ही एंट्री आहे. आणि 5च्या आधी तुम्हाला एक्झिट करायचं आहे, कारण की एक वाईल्ड लाईफ सेंचुरी टाईप बोलू शकतो याला, कारण की पूर्ण जंगलच आहे. आता इथं 5 मिनटं थांबलो आहे, बरोबर इथेच आपला टॉप आहे, सीडी आहे आणि हे सगळं. आता थोड्या वेळातच वरती जाऊ आपण. हा स्टेअरकेसवाला पार्ट आहे आणि इथं आपल्याला तटबंदी दिसू शकते गाड्याची, शिडीच्याच बरोबर लागत ती अशी फिरून आहे. आपण हे कोणत्या प्रॉपर दरवाजातून नाही जाते, तर आपण जिथं तटबंदी तुटली आहे आणि जिथे लोकांनी चालून चालून रस्ता बनवला आहे आपण तशा जागेवरून जातो आहे. जसं की आपण विसापूरला करतो, बॅक साईडने एक रस्ता आहे, तो 15-20 मिनिटाचा ट्रेक आहे, तसंच हा पण एक ट्रेक आहे.
आता आपण स्टेअर्सचा पोर्शन कव्हर केला आहे. मजबूत आहेत थोडे स्टेअर्स. हे का आमचा अमन ब्लॉगर पण स्टेअर्स कव्हर करतोय. आमचा सारथी खालीच आहे, वरती येऊ नाही शकत आहे तो. तर आता आम्ही वरती जाऊ. हे गडावरचं पहिलं पाण्याचं टाकं. आपण आता ह्या रूटने आलो. जी आपली गडाची तटबंदी आहे ना, त्याला जर अटॅच जो रोड आहे त्याच्या थ्रू आपण फॉलो केला तर आपण ह्या पहिल्या पाण्याच्या टाक्याच्या इथं पोचतो. पाणी पिण्यासाठी वापरू नाही शकत. हे बघ, लोकांनी कचरा टाकला आहे. तिथे काय टाकले ते माहीत नाही, पण मासे खात आहेत ते. तिथे इलेक्ट्रॉलचं हे टाकले. पाणी आहे थोडंफार स्वच्छ आहे, पण पिऊ नाही शकत आहे पाणी. जर तुम्हाला मॅगी केली आहे तर ती भांडी बिंडी धुवायची तर वापरू शकतात, पण त्याच्यात नाही, साईडला घेऊन. आता याच पाण्याच्या टाक्याच्या इथून पुढे हा रस्ता जातो. तर आता गाववाल्यांना विचारलं आम्ही, तर तिथं बोललेत की हा रस्ता कल्याण दरवाजाला जातो. आता तुम्ही बघू शकतात की एक माणूस चालेल इतकीच जागा आहे. यामुळे आम्ही सजेस्ट करतो की तुम्ही पावसाळ्यात फुल स्लीव्सचे टी शर्ट घाला, ज्याच्याने या झाडावरती असलेले किडे पण नाही चावणार आणि मासे पण नाही चावणार. तर आपण आता ह्या रस्त्याने आलो पुढे. तसंच पुढे येऊन इथे एक बोर्ड आहे महादरवाजाकडे, तर तो बोर्डवरून इथं खाली डिसेंड करायचं थोडं, मग आपण महादरवाजाकडे पोचू. तर आता आपण महादरवाजाच्या रूटने आलो की आपल्याला इथे एक निळ्या पाण्याचं कुंड भेटतं आणि त्याच्याच बरोबर मागे इथे शिवलिंग, नंदीबैल आणि छत्रपती श्री शिवाजी महाराजांची मूर्ती. तर आता हा आपला गडाचा महादरवाजा आहे. याची रचना काहीतरी अशी आहे, गौमुखीच आहे, इथून येणार. पण इथे आता ते जे गावकरी राहतात इथे त्यांनी काहीतरीच कचरा करून ठेवला आहे बघा इथे.
अशा प्रकारे कचरा करून ठेवला इथं सगळा. आणि काय ते गाणे बिणे वाजवत आहेत, मस्त त्यांचं नाचतात. आता हा स्ट्रक्चर आहे असा. जसं आपण महादरवाज्यातून आत एंटर करतो तर तशा आपल्याला साईडला देवड्या लागतात. ह्या साईडला एक आहे आणि ह्या बाजूला एक आहे आणि पुढे एक मोठी देवडी आहे. तर त्याच्यात शिपाई राहायचे आधी. आणि आपल्या सध्या गडांची परिस्थिती अशी आहे की सगळीकडे कचरा आहे. इथे इथे सगळीकडे सगळीकडे कचरा पसरून ठेवला लोकांनी. म्हणजे क्लीन ठेवणं ही जागा त्यांना आहेच नाही काय. तर आता आम्ही महादेव मंदिरकडे जायचा रस्ता शोधत होतो. तर तुम्ही पण बघू शकतात की इथं रस्ता दिसतच नाही आणि तिथं फक्त एक बोर्ड आहे, त्याच्यानंतर मार्किंग सगळी संपते. तर आता आम्हाला रस्ता भेटत नाही, तर आम्ही रिटर्न चाललो आहे की आता झाडं पण खूप वाढलेत गडावर, तर उगाच फिरून फायदा नाही. तर फिरण्याच्या नादात कुठंतरी हारू, त्यापेक्षा आता आम्ही रिटर्न जाऊ आणि मॅगी बनवू. आणि तर आमचा एक असफल प्रयत्न की महादेव मंदिर शोधण्याचा. मग आम्ही कसा बसा तरी गुगल मॅपच्या मदतीने परत रूटवर आलो आणि इथं आल्यावर आम्हाला राजवाड्याचे अवशेष भेटतात. हे आहेत राजवाड्याचे अवशेष. आता ज्यांना माहीत नसेल, ही चिऱ्याची दगड आहेत. कोकणात म्हणजे ह्याच्यानेच घर बनवतात सगळीकडे. तर आपल्याला इथं समोर राजवाड्याचे अवशेष दिसतात काही. तर आता परत आम्ही जिथं होतो फोटो काढत तिथंच आलो आहे. तर आपल्याला जो हा प्लॅटू दिसतो तो पळसगड आहे आणि बरोबर त्या साईडला जो एक आहे ना तो भंडारगड आहे आणि त्या दोघांच्या बरोबर मधोमध mahuli fort आहे. तर आम्ही आज तिथं पण नाही गेलो, नाही इथे गेलो. खरा म्हणायला गेलं तर रस्ते एकदम बेकार आहेत. एका पण जागेवर मार्किंग नाही की कोणता रस्ता कुठं चाललाय. गाववाल्यांना विचारलं तर ते पण सांगायला रेडी होत नाही. तर आम्हाला जेवढं माहिती होतं आम्ही तेवढा गड फिरलो. गडावर मार्किंग नाही प्रॉपर. आता ते महादेव मंदिर आहे एक, तिथे कसं जायचं ते पण सांगत नव्हते. कल्याण दरवाजा, हनुमान दरवाजा, काहीच माहीत नाही. तर आपला आज हा ट्रेक कंप्लीट करून झालेला आहे. जी मॅगी गेलेली तिचा कचरा घेतला आता सोबत. ते सगळे येत आहेत खाली आणि मग डिसेन्स सुरू करू. आता या पिशवीत बघू, आता वाटेत जेवढा भेटतो तेवढा कचरा उचलून घेऊन जाण्याचा प्रयत्न करू. आणि खाली ते बर्ड सँच्युरी और काहीतरी आहे, तिथे जाऊन हे ठेवून म्हणजे कचरा टाकून देऊ. आजचा ब्लॉग इथंच एंड करू. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर आणत राहू.